नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mh exam या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत आपल्याला पोलीस भरती 2024 साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून हे प्रश्न आपण घेत आहोत. यामध्ये टोटल आपण 25 प्रश्न घेतलेले आहेत आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला 2023च्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर पहा मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा. म्हणजे प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या mh exam या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, आवळा देऊन कोहळा काढणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला एक वाक्प्रचार विचारला आहे, आवळा देऊन कोहळा काढणे, तर याचा योग्य अर्थ काय होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर लहान वस्तू देऊन मोठी वस्तू घेणे, त्यालाच म्हटलं जातं पहा आवळा देऊन कोहळा काढणे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, विचारलेल्या प्रश्नांचे त्वरेने योग्य उत्तर देणारा कोण असतो? पहा, त्वरा, त्वरा म्हणजेच काय, तर एक प्रकारे आपण लवकर म्हणू शकतो, म्हणजे पटकन. तर असा खालीलपैकी कोण आहे की जो विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर लवकरात लवकर देतो, त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक 3 हजर जबाबी असं त्याला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला 2018 मध्ये विचारला होता आणि 2023 मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, URL म्हणजेच पहा URL याचं पूर्ण रूप काय आहे? URL याचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे. तर नेमकं URL म्हणजे काय असतं लक्षात ठेवा. एक प्रकारे आपण सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर जो ॲड्रेस बारवरील ॲड्रेस असतो किंवा त्याला आपण वेबसाईट म्हणतो, तर त्यालाच म्हटलं जातं एक प्रकारे पहा URL. तर हे जे URL आहे याचं पूर्ण रूप काय आहे? तर याचं पूर्ण रूप आहे युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. पहा ऑप्शन क्रमांक 4 युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर म्हणजेच पहा URL. Option क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, असे जे काही कम्प्युटर रिलेटेड महत्त्वाचे शॉर्टकट आहेत पहा, म्हणजे जे फुल फॉर्म आणि शॉर्ट फॉर्म आहेत याची पूर्णपणे एक आपण व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहून घ्यायचा आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, न्यूज लेटर प्रकाशित करण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरला जातो? पहा, न्यूज लेटर असा आपल्याला प्रश्न आहे. न्यूज लेटर प्रकाशित करण्यासाठी वापरण्यात येणारा जो प्रोग्राम आहे त्याला काय म्हटलं जातं? हे सर्वच्या सर्व प्रश्न पहा फक्त आणि फक्त आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत.
आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर DTP असं त्याला म्हटलं जातं. कशाला? तर न्यूज लेटर प्रकाशित करणारा जो प्रोग्राम असतो त्याला DTP म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोठे आहे? पहा, आपल्या भारतातील विचारला आहे, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर तारापूर या ठिकाणी आहे. पहा, लक्षात ठेवा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे आणि तारापूर या ठिकाणी आहे आपल्या भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, ओझोन वायूच्या थरामुळे कोणता घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाहीत? मित्रांनो, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. पहा, हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्या ठिकाणी जवळपास 42% विद्यार्थी हे उत्तर चुकले होते. तर ओझोन वायूचा जो थर आहे तर त्यामुळे एक सूर्याकडून येणारं पृथ्वीवर एक घातक रेज असतात, म्हणजे काही किरणं असतात, तर ते ओझोन वायूच्या थरामुळे अडले जातात. तर ते कोणते किरण असतात? तर ते कोणते असतात पहा, अल्ट्राव्हायोलेट किरण. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. पहा, अल्ट्राव्हायोलेट म्हणजेच अतिनील किरणे, ऑप्शन 2 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, परावलंबी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पहा, परावलंबी, परावलंबी आणि याचाच विरुद्धार्थी शब्द काय होतो तर स्वावलंबी. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा, परावलंबी म्हणजे काय तर दुसऱ्यावरती अवलंबून असणारा आणि स्वावलंबी म्हणजे काय तर स्वतःवरती अवलंबून असणारा. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, बाल गंधर्व हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? पहा, बाल गंधर्व टोपण नाव कोणाचं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर नारायण राजहंस यांना म्हटलं जातं. पहा, बाल गंधर्व. आणि नारायण राजहंस यांनी जे काही साहित्य लिहिलं आहे ते फक्त आणि फक्त बाल गंधर्व याच टोपण नावाने लिहिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपल्याला प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये पहा महत्त्वाचे लेखक आणि त्यांचे टोपण नावं असे देखील विचारले जातात किंवा काही कवी असतील, साहित्यिक असतील, तर त्या सर्वांचा व्हिडिओ देखील आपण घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, मी वनवासी हे आत्मचरित्रपर पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? पहा, मी वनवासी हे जे आहे हे आत्मचरित्र आधारित पुस्तक आहे, तर ते कोणाच्या जीवनाचं आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावरती हे पुस्तक आहे. पहा, मी वनवासी, ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पहा, निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द. आणि मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा झाली तर त्यामध्ये पहा समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द जे आहेत ते सर्वात महत्त्वाचे आहेत. कोणताही पॅटर्न असो, जवळपास आपल्याला 2 प्रश्न यावरच विचारले जातात. त्यामुळे आपण काय केलं आहे, 200-200 जे शब्द आहेत, समानार्थी 200 आणि विरुद्धार्थी 200 असे 2 व्हिडिओ घेतलेले आहेत. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
तर पहा, निरूपण याचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर त्याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर विवेचन याला समानार्थी शब्द आहे निरूपण. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, प्रतिदिन या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. पहा, प्रतिदिन या शब्दाचा समास, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर अव्ययीभाव समास आहे. पहा प्रतिदिन यामध्ये पहा अव्ययीभाव समास म्हणजे काय, एक वेळा व्याख्या लवकर लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळी असा प्रश्न विचारला जाईल तर व्याख्येवरून आपल्याला उत्तर इझिली काढता येईल. तर पहा, अव्ययीभाव समास म्हणजे काय, तर जेव्हा समासातील पहिलं पद बहुधा अव्यय असून ते महत्त्वाचं असतं, या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो तेव्हा ते अव्ययीभाव समास असतो. म्हणजेच पहा प्रतिदिन म्हणजे काय, तर प्रत्येक दिवशी याचा जो वापर आहे, सामासिक शब्दाचा वापर कसा केला आहे क्रियाविशेषणासाठी, म्हणजे क्रिया या ठिकाणी एक तर दर्शवली आहे. प्रतिदिन म्हणजे काय, तर दर दिवशी किंवा प्रत्येक दिवशी, म्हणून हा जो समास आहे हा अव्ययीभाव समास आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, 1924 मध्ये बहिष्कृत हितकारिणी सभेचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? पहा कधी, 1924 या वर्षी बहिष्कृत हितकारिणी सभा याचं नेतृत्व कोणी केलं होतं? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1924 वर्ष लक्षात ठेवायचं आहे, 1924 या वर्षी बहिष्कृत हितकारिणी सभेचं नेतृत्व त्यांनी केलेलं होतं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, उल्कापातामुळे निर्माण झालेले लोणारचे सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो यावरती आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी विचारले जातात. तत्पूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर ओळखून घेऊया. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर बुलढाणा हे त्याचं आपलं उत्तर आहे. आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे, ज्याची निर्मिती उल्कापातामुळे झालेली आहे. यावरती आपल्याला कोणते कोणते प्रश्न विचारले जातात लक्षात ठेवायचे. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? सर्वात पहिली गोष्ट की लोणार सरोवर जे आहे हे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. या ठिकाणी आपल्याला IBPS मध्ये प्रश्न असा विचारण्यात आलेला होता, पहा जे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे, तर ते आहे पहा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 बुलढाणा हे आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते म्हणून कोणाची ओळख आहे, किंवा राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते कोण होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर लोकमान्य टिळकांना म्हटलं जातं पहा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जहालमतवादी नेते. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 15 आहे, पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी खालीलपैकी कोणती आहे? पहा, या ठिकाणी अजून आपल्याला महत्त्वाचा हा प्रश्न आणि हा प्रश्न आत्तापर्यंत आपल्याला 2014 पासून जवळपास 18 ते 19 वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पश्चिमी वाहिनी नदी किंवा पश्चिम दिशेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर जी तापी नदी आहे, पहा तापी नदी पश्चिमेला प्रवाहित होते. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, राष्ट्रीय महिला दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पहा, राष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर 13 फेब्रुवारी. मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, 13 फेब्रुवारी हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आणि 8 मार्च, लक्षात ठेवा, 8 मार्च हा जो दिवस आहे हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक महिला दिवस असतो कोणता? 8 मार्च. आणि 13 फेब्रुवारी हा राष्ट्रीय महिला दिवस असतो. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, मूकनायक हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? पहा, मूकनायक वर्तमानपत्र आत्तापर्यंत जे काही इतिहासात महत्त्वाचे वर्तमानपत्र आहेत आणि त्यांचे संस्थापक आहेत, तर त्यावरही आपण लवकरच एक व्हिडिओ घेऊन यावं, त्यावर आपण लवकरच एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर पहा, यापूर्वी उत्तर काय आहे? तर मूकनायक हे वर्तमानपत्र कोणी सुरू केलं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू केलेलं होतं. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, निक्की प्रधान खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला पहा जवळपास 12 ते 15 असे काही महत्त्वाचे खेळाडू आहेत की ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत यावरती आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. त्यातीलच हा एक प्रश्न आहे. पहा, निक्की प्रधान ही जी खेळाडू आहे हे हॉकी या खेळाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि आपण जवळपास असे 30 खेळाडू घेणार आहोत की त्यांचा खेळ आणि ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत किंवा त्यांना जर एखादं मेडल मिळालं असेल तर ते कोणत्या कशासाठी मिळालेलं आहे ते देखील आपण घेणार आहोत. तर लक्षात ठेवायचे, निक्की प्रधान हॉकी खेळाशी संबंधित आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, देवदासी प्रथेविरोधात परिषदेचे आयोजन कोणी केले होते? पहा, देवदासी प्रथा जी आहे तर त्याला विरोध करण्यासाठी एक परिषद भरवली होती, तर त्या परिषदेचं आयोजन खालीलपैकी कोणी केलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. लक्षात ठेवायचं आहे, तर यांनी देवदासी प्रथेविरुद्ध एक परिषद आयोजन केली होती. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. प्रश्न क्रमांक 20 आहे, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधन संपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? हा प्रश्न मित्रांनो भूगोल या विषयावरचा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जवळपास भरपूर विद्यार्थ्यांना हे देता आलं पाहिजे, कारण हे जे हा जो प्रश्न आहे हाच प्रश्न आपल्याला MPSC 2016 मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधन संपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर सह्याद्री पर्वतरांग. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, नुकत्याच सुधारित शक्ती फौजदारी कायद्यामध्ये कोणत्या प्रकारची शिक्षा मंजूर करण्यात आलेली आहे? पहा, नुकत्याच म्हणजे कधी, तर 2022-23 या सालामध्ये एक सुधारित शक्ती फौजदारी कायदा ॲड करण्यात आलेला आहे आणि त्या कायद्यामध्ये कोणत्या प्रकारची शिक्षा जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर त्यामध्ये फाशीची शिक्षा देखील मंजूर करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, डिसेंबर 2022 मध्ये सुरू झालेला समृद्धी महामार्ग एक्सप्रेस हायवे मुंबईशी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला जोडतो? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, डिसेंबर 2022 मधील हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि डिसेंबर 2022 मध्ये समृद्धी महामार्ग जो आहे एक्सप्रेस हायवे तो सुरू झाला होता, तर तो मुंबईशी महाराष्ट्रातील अजून कोणत्या शहराला जोडतो? तर हा मुंबईशी जोडतो पहा नागपूरला. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, अंगात उत्सव संचारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? पहा, अंगात उत्सव संचारणे या वाक्प्रचाराचा अर्थ, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर खूप उत्साह वाटणे म्हणजेच काय, तर अंगात उत्सव संचारणे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिलेल्या आहेत? पहा, परत एक वेळा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पूर्ण नाव दिलेलं आहे राम गणेश गडकरी, राम गणेश गडकरी. तर यांचं टोपण नाव विचारलं आहे, म्हणजेच त्यांनी कोणत्या नावाने कविता लिहिलेल्या आहेत? तर जे राम गणेश गडकरी आहेत त्यांना गोविंदाग्राज असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल गोविंदग्राज. कधी कधी परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न उलटा विचारला जातो, तर गोविंदाग्राज या नावाचं हे जे नाव आहे हे कोणाचं आहे? तर राम गणेश गडकरी यांना म्हटलं जातं. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता या वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. पहा, वाक्य काय आहे? शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता या वाक्याचा काळ कोणता होईल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर अपूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा, अपूर्ण भूतकाळ म्हणजे काय आहे? तर दिलेल्या वाक्यातील वाचत होता हे जे आहे हे क्रियापद दर्शवतं आणि वाचण्याची जी क्रिया आहे ही भूतकाळात चालू होती किंवा ती जी क्रिया आहे ती पूर्ण झालेली नाही, म्हणजेच ती कशी होती तर ती अपूर्ण होती, म्हणून ह्याला अपूर्ण भूतकाळाचं ते उदाहरण आहे. लक्षात ठेवायचं, शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता हा जो काळ आहे हा अपूर्ण भूतकाळ आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या mh exam या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची जर PDF फ्रीमध्ये मिळवायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी मोफतपणे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.